नाशिकच्या अंबडमधील लुसी इलेक्ट्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या चौऱ्याण्णव कामगारांना कामावर घ्यावे, कामगार आयुक्तां उपायुक्तांकडे मागणी. नाशिक येथे अंबड औद्योगिक क्षेत्रातील Lucy electric India private limited H एकवीस अंबड कंपनीतील सात ते आठ वर्षांपासून काम करत असलेले कामगारांना बडतर्फ केलेले आहे. त्यांना पुन्हा कामावर घेऊन रुजू करण्याबाबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष मोहनीश वसंत दोंदे यांनी कामगार उपायुक्त नाशिक यांना निवेदनाद्वारे मागणी केली व इशारा दिला आहे. निवेदनात नमूद केलंय की Lucy electric India private limited H एकवीस अंबड या कंपनीमधील कामगारांना गेली सात ते आठ महिन्यांपासून घरीच बसविण्यात आलंय. सदर कंपनीत हे कामगार सात ते आठ वर्षांपासून काम करत आहेत. सदर कंपनीत सदर कामगार पाचशे ते सहाशे कामगार कार्यरत आहेत. सदर कामगारांना लागून सात ते आठ वर्ष झाल्यानं कामगारांनी कंपनीला सर्व कामगारांना कायमस्वरूपी परमनंट करण्याची मागणी केली होती. परंतु सर्व कामगारांनी मागणी केल्याने कंपनी प्रशासनानं ठरवून कामगारांना कामावरून काढून टाकले व त्यांच्या जागी परप्रांतीय कामगारांना कामावर रुजू केलंय. तुमच्या प्रयत्नांनी इथे स्थानिकांना रोजगार मिळावा म्हणून उद्योग आणावयाचे व त्या उद्योगाचं बाहेरील लोक येऊन स्थानिक लोकांना नीट कामही करू देत नाहीत. आता त्याची मजल तर कामावरून काढून टाकण्यापर्यंत गेली आहे. एका मागणीमुळे कंपनीनं स्थानिक कामगारांना जाणून बुजून आम्हा शंभर कामगारांना घरी बसविण्यात आले. आपण याकडे बारकाईने लक्ष घालावे. सदर कामगारांनी गेल्या सात ते आठ वर्षांपासून कंपनीची ग्रोथ होण्यासाठी संपूर्णपणे ओमाने कंपनीच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कन्सर्नच्या प्रगतीसाठी काम केलेलं आहे. इतकेच काम दोन वर्ष करीनासारख्या कोरोनासारख्या महामारीच्या काळात आम्ही स्थानिक कामगारांनी कधी कंपनीत राहून कधी कंपनीच्या आसपास रूमचे घेऊन तेथून राहून कंपनीत काम केलंय. कंपनीला वेळोवेळी कामगारांनी सहकार्य केलं असून त्यांना न्याय मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत बेलदगव्हाण सरपंच मोहनीश वसंत दोंदे यांनी केला आहे. दरम्यान कामगार आयुक्तांनी न्याय न दिल्यास मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल, असाही शेवटी इशारा राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष मोहनीश वसंत दोंदे यांनी दिलाय. कामगारांना न्याय नाही मिळाला तर उपोषण करणार. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.